सालाबादप्रमाणे यंदाही खानापूर तालुक्यातील भीमगड अभयारण्यात वन खात्याच्या वतीनं रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता वनसप्ताहानिमित्त शिरोलीवाडा ते हेमाडगा भीमगड अभयारण्यपर्यंत 7 किलोमीटर अंतराचे ट्रेकिंगचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी शिरोलीवाडा येथून ट्रेकिंगचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर, CCF Chavan, DFO Marekar Rajesaheb, SCF Sunita Nimbargi, Khanapur तालुका काँग्रेस ग्रामीण अध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर घाडी, काँग्रेस नेते सुरेश जाधव, महांतेश राऊत, विनायक मुतगेकर, MD Sadanand Patil आदींच्या उपस्थितीत ट्रेकिंगचा शुभारंभ हिरवे निशाण दाखवून केले. यावेळी ट्रेकिंगमध्ये जवळ 300हून अधिक धावपटू विद्यार्थी विद्यार्थिनींनी भाग घेतला होता. ट्रेकिंगची सांगता हेमाडग्गा येथील भीमगड अभयारण्य इथं करण्यात आली. हेमाडग्गा भीमगड अभयारण्य ट्रेकिंग सांगता समारंभात भाग घेतलेल्या स्पर्धकांना आमदार विठ्ठलराव हलगेकर, CCF Chavan, DFO Marekar Rajesaheb यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार विठ्ठलराव हलगेकर म्हणाले की जंगल वाचवण्यासाठी सर्वांनी जागृती केली पाहिजे. याचाच एक भाग म्हणून वन खात्याकडून ट्रेकिंगच्या माध्यमातून जंगल वाचवा, झाडे लावा असा संदेश देण्यात येत आहे. जंगल वाचला तर मनुष्य वाचेल, यासाठी प्रत्येकानं तरी एक झाड लावलं पाहिजे असा संदेश दिला. यावेळी काँग्रेस ग्रामीण अध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर घाडी यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी शिरोली ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा नीलम बादार, सदस्य कृष्णा गुरव, विनायक गवाळकर, नारायण काटगाळकर, खानापूर लायन्स क्लबचे लायन अजित पाटील व इतर सदस्य, डॉक्टर नाडगौडा, तालुक्यातील पत्रकार, वन खात्याचे RFO, beat guard, one कर्मचारी तसेच शिरोली व हेमाडग्गा गावचे नागरिक उपस्थित होते.